India News.
Vasai Virar शहर महानगरपालिका अतिक्रमण जे बॅनर काढण्याचं काम करत असताना निदर्शनात येताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे बोर्ड लावलेला काढला.
बॅनर काढला आपला? सर, आयुक्त पण येऊन बोलून गेले.
कशा प्रकारे आपण पाहू शकता. आणि तो बोर्ड होता जे आदेश दिलेत महाराष्ट्रात मराठी पाट्या लावल्या पाहिजेत, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत तेही संपलेले आहेत. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने बोर्ड लावला की महाराष्ट्रात मराठी पाट्या झाल्याच पाहिजेत. आपण स- पाहू शकता महानगरपालिका हे दुर्लक्ष का करत आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला ही केराची टोपली का धावत आहेत? हे आदेश कोणाचे पाळतात?
तिकडे मी बॅनर काढायची गरज नाही.
सुप्रीम कोर्टाचे पाळणार हा मुद्दा मोठा ऐरणीवर येत असताना दिसून आला आहे.
कसली परमिशन? विषय अजून गेला नाही माझा माझा अजून पाट्याचा विषय गेला नाही.
आपण पाहू शकता कशा प्रकारे हे अतिक्रमणवाले बोलत आहेत की तुमच्या बॅनर लावला आहे त्याला परमिशन घेतलेलं आहे का?
दहा तारखेला मोर्चा आहे. बॅनरला हात लावायची तुम्हाला गरजच नव्हती.
जर अशाच प्रकारे जर बोलत असाल
बॅनर जसा काढला तसा तिकडे लावा.
आयुक्त सर, ते मॅडम स्वतः येऊन गेले, ठाकूर मॅडम.
तर ह्या मराठी पाट्याचं काय करणार तुम्ही? हाही प्रश्न उपस्थित होताना दिसून आला. खरोखरच ह्या महानगरपालिके लाचार, अधिकारी ही लाचार. आपण पाहू शकता ओप्पो साहिल मोबाईल चक इंग्लिशमध्ये एवढा मोठा बोर्ड असताना सुद्धा त्यांना दिसत नाहीये आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने बोर्ड लावलेला त्यांच्या निदर्शनात येतात त्यांनी उचलून काढून घेऊन जाण्याचं काम करताना दिसून आले, पण त्या आदेशाला केराची टोपली दाखवत
तुम्ही जसा काढला तसा तिकडे बॅनर. काय त्या मॅडम आयुक्त साहेब ते आलेले,
ठाकूर मॅडम.
असताना दिसून येतात.
बोलणं केलंय ठाकूर मॅडम.
खरोखरच महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक होऊन तो बोर्ड पुन्हा त्या ठिकाणी
ते बोलले ते बोलले बॅनर साईडला घे, बॅनर काढायची गरज नाही. माझी न विचारता बॅनर का काढला?
ठेवण्यासाठी फोन केला अधिकाऱ्यांना आणि मॅडम ॲडव्हर्टाईजचे आहेत ते ठाकूर मॅडम, त्यांनाही बो फोनवर कॉन्टॅक्ट करून त्यांनी पुन्हा ते बोर्ड ठेवण्याचं आदेश दिले आणि तो बोर्ड महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पुन्हा त्या ठिकाणी लावण्यात आला.
हा, मी बॅनर साईडलाच केलेला, त्यांना काढायची गरज नाही. माझ्या बॅनरला हात लावायची गरज नाही. माझा विषय अजून संपलेला नाही पाट्याचा. मी साहेबांशी बोलणं केलं ना. मी बघा ऐका, मी साहेब आयुक्तांना हे करू आधार करून तो बॅनर तिकडनं हटवला आणि साईडला केलाय.
अशाच प्रकारे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे पदाधिकारी समोर आपण पाहू शकता त्या मोबाईलवरती बोलताना जाधव म्हणून आहेत ते बोलताना आणि हा बोर्ड हा इथे लावलाच पाहिजे, तो काढला गेला नाही पाहिजे.
आम्ही आमच्या जिद्दीवर तिकडे बॅनर हटवणार नाही, मधोमध ठेवील. मग सर्कलला ना साईडला कोपऱ्यात होता, त्यांना काढायची गरज काय त्यांना? हा, त्यांना सांगा आता त्याचा बादशाह कोणाचा फोन आहे?
तुमच्या आदेशानुसार आम्ही काम करत असताना देखील तुम्ही त्याला पाठीशी का घालत आहात? आणि मॅरेथॉन एक दिवसाचे आणि महाराष्ट्रात मराठी भाषा काय असते ह्याचं पालन कोण करणार?
लावायचं लावा आता. हो कांबळे फोन हा.
तर ह्या बोर्डाला कारवाई करणार की नाही? महाराष्ट्र नवनिर्माण सेनाने उत्तर आणि त्यांना प्रश्न उपस्थित केला बोर्ड लावून, तरी पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्कीच त्यांना जाब विचारेल आणि मराठी भाषा हे महाराष्ट्रात लेणं अनिवार्यकारक आहे असं सुप्रीम कोर्टाचे आदेश मोठ्या अक्षरामध्ये मराठी भाषा आणि लहान अक्षरामध्ये इंग्लिश असेल तरी चालेल, पण मराठी प्रथम असलं पाहिजे अशा प्रकारे आदेश देण्यात आले.
सुप्रीम कोर्टाचा आदेश हेही ते महानगरपालिका बघा, आपण पाहू शकता कशा प्रकारे महानगरपालिका अनदेखा करत आहे. आणि सर्रास ह्या वसई विरार क्षेत्रात अजूनपर्यंत मराठी बा पाट्या लागल्या नाहीत, इंग्लिश पाट्याच अजूनपर्यंत आहेत. त्याच्यावर महानगरपालिका येत्या सोमवारपासून काय कारवाई करतील ह्याच्यावर लक्ष मनसेचे लागून राहिले आहे आणि नक्कीच मनसे खळकाट्या करेल. ह्याचं ह्याला जिम्मेदार महानगरपालिका असेल हे नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
त्यांना कळायला पाहिजे ना, मनसेच्या बॅनरला हात लावायची गरज नाही.
थांब रे होय.
जसा होता तसं व्हिडिओ चालू नको. हो, तुम्हाला बोललेलो ना, कुठे गेला बॅनर? वरती होता बॅनर, वर करा. वरती होता मित्रा,
वरती होता वरती.
कारण ते खालती खेचताना बॅनर फाटला, त्याला वर बांधलेला. आणि आता मी परत सांगतो, तुमचं कोण आहे ना मोठे, त्यांना सांगा, बॅनर उतरला, कपडे उतरून ना, माझ्या बॅनरला हात लावायचे नाही. पहिल्यांदा बोलतोय, बॅनरला ना कपडे उतरून माझ्या बॅनरला हात नाही लावायचे.